मुंबईतील कुर्ला येथील LBS रोडवर 9 डिसेंबर रोजी भीषण अपघात झाला. अपघातग्रस्त बसचा चालक संजय मोरेला याला पोलिसांकडून अटक करण्यात आली असून त्याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. आज अपघातस्थळी फॉरेन्सिक पथकही दाखल झाले आहे. तर कुर्ल्यातील भीषण अपघातानंतर कुर्ला स्टेशन बाहेरील बस स्थानक बंद आहे. कोणताही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून बेस्ट प्रशासनाकडून ही खबरदारी घेण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. बस चालक संजय मोरे हा 1 डिसेंबरला चालक म्हणून कामावर रुजू झाल्याची माहिती समोर आली आहे. चालकाचे वय 54 वर्षे असून याआधी तो अन्य ठिकाणी कामाला होता. तसेच पोलिसांच्या प्राथमिक चौकशीत आरोपी चालकाने याआधी कुठलेही मोठे वाहन चालवले नसल्याचे समोर आले आहे. त्यामुळे अनुभव नसताना मोठी बस चालवायला देणारे नेमके कोण? पोलीस तपास सुरू आहे. संजय मोरे हे बस चालक घाटकोपरच्या असलफा विभागाचा रहिवासी आहे. अनेक वर्ष वाहन चालक म्हणून काम करीत आहे. लॉकडाऊन नंतर बेस्टमध्ये कंत्राटमध्ये ते कामाला लागले. तेव्हापासून संजय मोरे बेस्टच्या बस चालवतात. ही मोठी इलेक्ट्रिक बस त्यांनी 10 दिवसांपूर्वी चालवायला सुरुवात केली होती. त्याची देखील त्यांनी 10 दिवस ट्रेनिंग घेतली होती. संजय मोरे कधीही दारू पिऊन गाडी चालवत नाहीत. बसमध्ये काही तांत्रिक घडले असावे असा अंदाज कुटुंबियांनी व्यक्त केला आहे. तर पोलिसांच्या प्राथमिक चौकशीत संजय मोरे हा 1 डिसेंबरला चालक म्हणून कामावर रुजू झाल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे विविध प्रश्न निर्माण होत आहे.